श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत दगडूशेठ गणपती इथं दर्शनाला आणि दर्शन घेतल्यानंतर आम्ही जाणार आहोत शनिवार वाडा बघायला. तर मी इथं काही जास्त मोठा व्हिडिओ करू शकले नाही, कारण खूप जास्त गर्दी होती आणि ईशूचे पप्पा पण मला सारखे सारखे ओरडत होते का व्हिडिओ वगैरे नको करू, आणि तिथं पण दर्शन घेऊ देत नव्हते व्यवस्थित. ते तर बसलेले जे लोक असतात ना, खूप गर्दी होती, त्याच्यामुळे पटकन दर्शन घ्या आणि पुढे जा, पटकन पुढे जा, पुढे जा नुसते हाकलत असतात. तर चला पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला एक लाईक करा. चला मग शनिवार वाड्यात. तर इथं आम्ही आलो शनिवार वाड्यामध्ये. तर इथं एंट्री मारली आणि इथून मला यायचं वाड्याबद्दल मला एवढं काही माहिती नाही आहे, व्हिडिओ म्हणून केला. तर इथं वाटतं मस्तानीला ठेवलं होतं, म्हणजे जेव्हा कैदमध्ये केलं होतं ना तेव्हा. त्याच्यानंतर हे झाड पण काय माहिती तीनशे वर्ष जुनं आहे का काय, तेवढं काही आपल्याला माहिती नाही आहे. तर इथं आलो शनिवार वाड्यात एंट्री घेतल्यानंतर इथं तिकीट काढायचं होतं गेटजवळ आम्हाला. तर तिकीट काढायचं होतं ना, खूप उशीर लागला ते तिकीट काढायला. नंतर भेटली एंट्री. तिकीट म्हणजे कुपन काढावं लागतं तिथं बघण्यासाठी आत आतमध्ये जायला. तर आता नवीनच पद्धत आली आहे, स्कॅन करून सनी फॉर्म भरावा लागतो, आपलं वय टाकावं लागतं, त्याच्यामध्ये आपण किती लेकरं आहेत सोबत, किती मोठे माणसं आहेत ते टाकावं लागतात. तर आम्ही तर भरपूर होतो, तर सगळ्यांचं आम्हाला लागलं तर शंभर रुपये लागले आम्हाला, भरावे लागले फोनपेद्वारेच स्कॅनवर ते. त्याच्यानंतर एंट्री मारली आणि वरती चढून थोडं गेलो तर वरती बघा असं आहे सगळं. खूप लांब चालून त्या दरवाजातनं वरती, दरवाजातनं साईडने थोडं, सॉरी दरवाजातनं नाही, दरवाजा साईडने थोडं वरती चढून यावं लागलं. नाही तर बघा असे खाली उतरायला अशा गुफा वगैरे थोडेसे रस्ते बनवले, ते कशासाठी काय माहिती. तर इथे हे हे पण काय माहिती नाही आत्ता बनवलं का अगोदरच हे घुमर ते. त्याच्यानंतर खूप जास्त म्हणजे आता पहिल्यासारखं काही तेवढं बांधकाम राहिलं नाही, काय आग लागली होती का काय वाटतं त्याच्यामुळे तोडफोड झाली, तर एवढं काय वाडा बघ म्हणजे आहे नाही आता पहिल्यासारखा. तर इथं थोडंफार आहे. तो गेट, मेन गेट असतो ना दाराचा दरवाजा मोठा, त्याच्यावरती जाण्यासाठी असं फिरून आम्ही आलो थोडं साईड साईडच्या कंपाऊंडच्या भिंती या त्याच्यावरून चालत चालत आम्ही आलो. तरी झाड बघा वडाचं किती मोठं आहे. तर हे तर मला वाटतं असू शकतं जुनं त्यांच्या काळातलं, बट काही एवढं माहिती नाही, पक्कं तर नाही सांगू शकत. तर शनिवार वाडा बघायची खूप हाऊस होती मनात. मग माझी आई, माझी म्हणजे इशिता आणि शौर्य जेव्हा लहान होते तेव्हा बघायला गेले होते आई आणि बहीण. तर मला तेव्हा काही बघायला भेटलंच नव्हतं, कारण आई म्हणली तुझी मुलं खूप आगाऊ आहेत, तू घरीच राहा. आता पण काही कमी आगाऊ मुलं नव्हते, सोबत नेले आम्ही. सानू बघा ना कशी मम्मीला पण पडवते आणि स्वतः पण पडते, हिला पण खूप खुशी झाली होती. दोघी मायलेकी सोबत आल्या होत्या आणि आमच्या सोबतचे जेवढे होते ना, आमची सोनल वगैरे आणि चिव आमची आणि इशूचे पप्पा, तिचे म्हणजे माझे जावाई आणि शौर्य, इशिता, हे सगळे, शिव, हे सगळे पुढे गेले होते बरं का, खूप पुढे. आणि मी फक्त सानू आणि बाबीमुळे पाठीमागं राहिली होती. आणि इथं बघा हा एवढं काय माहिती नाही बाबा, आता तुम्ही व्हिडिओ बघा आणि तुम्हाला तर माहितीच असेल, आणि माहिती असेल तर कमेंटद्वारे मला पण सांगा, कारण नुसतं बघायला म्हणून गेले होते. आणि शनिवार वाडा फक्त बाजीरावचा आहे तेवढं माहिती आहे मला, बाजीरावांचा सॉरी. आणि हे आहे एंट्रीचं गेट, तिथनं आम्ही आलो. आणि हा दरवाजा बघा, मेन गेटला आम्ही पोचलो. दरवाजाच्या आतमध्ये खूप छान असं काम होतं, तर खूप छान असं केलेलं होतं बघा, मोठे मोठे खांब होते, इथे समोर गॅलरी वगैरे होती आहे, खूप छान. याचं काय मला तेवढं काय बोलता येत नाही, सॉरी, माहिती पण नाही. तुम्ही म्हणाल का काय माहिती नाही तर कशाला गेली फिरायला, तर फिरायचं होतं मला पण. हे छान असं आहे बरं का, जुन्या काळातलं खूप छान बांधकाम होतं, बिना वाटतं सिमेंटचं वगैरे नाही आहे सगळं, खांब आहेत लाकडाचे, खूप छान होतं. आणि इथं फोटोशूट करायला खूप छान जागा आहे, इथं भरपूर गर्दी होती बघा, तुम्ही बघू शकता हे लोकं किती आहेत ते, आणि कपल वगैरे खूप होते. तर एवढ्या लोकांमध्ये व्हिडिओ बनवला. त्याच्यानंतर खाली उतरून आलो आम्ही, थोडे फोटो वगैरे पण काढले. आणि आमचं कसं इशूच्या पप्पाबरोबर कुठं पण गेलं ना का फोटो जास्त काढायला भेटत नाही आणि व्हिडिओ पण जास्त करायला मिळत नाही. तर गार्डन बघा असं आहे. इथं सोनल चालू होती फोटोशूट करायला, म्हणजे तिला फोटो काढायची खूप हौस आहे कुठं पण गेली तर. हा बघा दरवाजा मेन, ह्या दारातनंच आम्ही आतमध्ये आलो ना, त्याच्यातनं बाहेर पडणार आहोत. खूप मोठा असं उंच दार आहे, त्याच्या आतमध्ये दाखवलं मी तुम्हाला कसं येते वरते. आणि इथे इशूचे पप्पा नुसते फोनवर लागून होते. यांच्यासोबत कुठं गेला का आपल्याला अजिबात काहीच करायला भेटत नाही, खूप घाई करतात कुठं पण, चला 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 लवकर कर लवकर कर पटकन कर, काय तुला व्हिडिओ काढायचे असं तसं वगैरे ऐकावं लागतं. इथे सानूवर ते चढली होती शौर्य पण, तर भाभीला पण बिचारीला असं पाय टाकून वरती चढावं लागलं, कारण इथनं शिडे वगैरे पायऱ्या कुठं नव्हत्या. तर बिचारी गेली आणि व्हिडिओमध्ये पण घेतलं भाभीला तसं, तर ती भाभीला सुद्धा रागीन का ऐसा क्यों मुझे लिया म्हणून, बट सॉरी भाभी, काय हरकत नाही. तर हे बघा असं मस्त गार्डन आहे इथं, खूप मोठा असा वाडा होता. आणि हे बघून आम्ही बाहेर पडलो. आता बाहेर आम्ही जाणार आहोत तुळशीबागेत, पण मी व्हिडिओ नाही बनवला आहे, सॉरी त्याच्यासाठी. नेक्स्ट टाईम जर तुळशीबागेत गेले तर नक्की व्हिडिओ बनवेल, कारण मुलं लहान लहान सोबत असल्यावर ते नाही व्हिडिओ करायला जमत, तुम्हाला पण माहितीच असेल. तर मग मुलांपेक्षा जास्त मुलांचे पप्पा आहेत, त्यांच्यामुळे मला नाही करायला करायला भेटलं व्हिडिओ. इथं आम्ही पाण्याची बॉटल वगैरे भरली आणि निघालो घराकडे जायला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे, कारण खूप लांब होतं. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय.